एक चूक करू नका जी चूक मी माझ्या गाडीच्या नंबर प्लेटसाठी केलेली आहे. माझ्या गाडीचा नंबर होंडा शाईन एम. आझादी बचावमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर शहरातील कुमठा नाकाच्या पलीकडे असलेल्या ताई चौकाजवळच्या रिअल मॅझॉन या फिटमेंटच्या एका ठिकाणावरती मी आलेलो आहे, ज्या ठिकाणी फिटमेंट केलं जात आहे अशा प्रकारचे नंबर प्लेट, म्हणजे जे आता नवीन जे आलेले आहेत number plate H S R P A ज्याला म्हटलं जात आहे, त्या नंबर प्लेट जिथं बसवले जातात सोलापूर शहरातील, त्या ठिकाणी मी आलेलो आहे. सोलापूर शहरातील हा एकमेव ठिकाण आहे ज्या ठिकाणी सोलापूर शहरातील तब्बल चार ते पाच लाख अशी वाहने आहेत ज्यांना पहिल्याचे जुने नंबर प्लेट बसवलेले आहेत, आता त्यांना नव्या प्रकारचे नंबर प्लेट बसवावे लागणार आहेत. तुम्हाला सांगू इच्छितो की हे आहेत H R H S R P number plate आणि हे असतात आपल्या पूर्वीचे नंबर प्लेट. हे नंबर प्लेट काढून आता अशा प्रकारचे नंबर प्लेट बसवणे एक एप्रिल पूर्वी अनिवार्य करण्यात आलेलं आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात हा नियम लागू करण्यात आलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या वेळेसच हा नियम लागू करण्यात आलेला होता, मात्र भारतात त्याला दोन हजार पंचवीस एप्रिल पर्यंतची मुदत देण्यात आलेली होती. ज्या देशभरातील जुने वाहनं आहेत त्यांना हे नंबर प्लेट आता बसवणे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी जुने नंबर प्लेट काढून नव्याने बसवण्यात येत असलेले नंबर प्लेट आहेत. आता ह्या गाडीला आता नव्याने अशा प्रकारचं नंबर प्लेट बसवण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर हे वरचे एक सिक्युरिटी कव्हर बसवण्यात आलेलं आहे, मात्र याचे पैसे जे आहेत ते एक्स्ट्रा जवळपास दोनशे रुपये घेण्यात येत असतात. या ठिकाणी आपण पाहू शकता की हा एक मेकॅनिक आहे जो आता अशा प्रकारचे नंबर प्लेट बसवत आहे. तुम्ही पहा की कशा पद्धतीने आता त्याला रिपीटिंग करण्यात येत आहे. रिपीटिंग याच्यासाठी केलं जात आहे की जर हे रिपीटिंग निघालं, नंबर प्लेट निघालं तर त्याला नटबोल्ट लावू शकणार नाहीये. जर नटबोल्टनं हा नंबर प्लेट फिक्स करण्यात आला तरी आरटीओ किंवा ट्रॅफिक विभागाकडून दंड आकारण्यात येईल, कारण हा नंबर प्लेट एकदा निघाला तर त्याला बसवण्याची प्रोसेस पुन्हा एकदा याच ठिकाणी येऊन करावी लागणार आहे. तुम्ही पहा की या ठिकाणी जी प्रोसेस होत असते ती कशी आहे. आम्ही तुम्हाला आता नंबर प्लेट कशा पद्धतीने बनवतात ते दाखवूया. इथे प्लेन नंबर प्लेटचे बॉक्स आहेत जे की कंपनीने यांना सप्लाय केलेले आहेत. त्यानंतर प्लेन नंबर प्लेट जे आहेत ते अशा पद्धतीच्या मशीन जवळ येत असतात आणि या मशीन जवळ तुम्ही पाहू शकता आता की कशा पद्धतीने नंबर प्लेट पंच करण्यात येत आहेत. हे H S R P number plate punch करण्याचं कार्य इथं सध्या सुरू आहे. एक प्लेन नंबर प्लेट ठेवण्यात येत असते सगळ्यात आधी आणि त्या नंबरला अशा प्रकारे पंच केलं जात आहे. तुम्ही पाहू शकता की पंच केल्यानंतर विशेष म्हणजे तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट दाखवतो मी की नंबर प्लेट पंच केल्यानंतर त्याच्या पाठीमागे एक कोड लिहिण्यात आलेला आहे. ते कोड आणि हे नंबर या ठिकाणचा असलेला नंबर हे मॅच करून त्याची पुढची प्रोसेस जी आहे ती आरटीओ कडे रजिस्टर्ड केलं जात आहे. पहा, नंबर प्लेट प्लेन ठेवल्यानंतर कशा पद्धतीने त्याला इथं पंच करण्यात येत आहे. तुम्ही आधी प्रोसेस पाहून घ्या कशा पद्धतीने एक प्लेन नंबर प्लेट ठेवण्यात आलेली आहे आणि जो नंबर पंच करायचा आहे तो नंबर आता इथे हे ऑपरेटर पंच करत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. हे नंबर अशा पद्धतीने पंच झालंय. विशेष म्हणजे हा जो कोड आहे तो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण त्याच्या पाठीमागे जो बारकोड आहे हा नंबरशी संलग्नित तो बार बारकोड असणार आहे. आणि त्यानंतर हे नंबर प्लेटवर असलेली बारकोड प्रणाली जी आहे ती आरटीओच्या वेबसाईटवरती रजिस्टर्ड करण्यात येत असते. या ठिकाणी जे रजिस्टर्ड सिस्टम आहे त्याला स्कॅन केलं जाते. तिथं पाहू शकता की आपण कशा पद्धतीने इथले असलेले ऑपरेटर या नंबरचं बारकोडिंग थेट आरटीओच्या वेबसाईटवरती रजिस्टर्ड करत आहेत. त्याचं कारण असं आहे की त्या पाठीमागे असलेले जे नंबर प्लेटचे समोरचे जे नंबर आहेत ते नंबर तुमच्या गाडीला बसवल्यानंतर आरटीओ विभागाकडून किंवा ट्रॅफिक विभागाकडून जेव्हा गाडी तपासली जाते त्यावेळेस तो नंबर आरटीओच्या पॉस मशीनवरती किंवा ट्रॅफिक पोलिसांकडे असलेल्या पॉस मशीनवरती तो नंबर मॅच करण्यात येईल आणि ते नंबर जर मिसमॅच असेल नंबर प्लेट, याचा अर्थ डुप्लिकेट बसवलेला आढळून आल्यानंतर त्यांच्यावरती गाडी जप्तीची कारवाई किंवा चोरीचा आरोप सुद्धा लावण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी हा नंबर जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. हे नंबर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा आहे. मला वाटतं आधी या गाडी चालकाने अशा पद्धतीचं बाहेरून नंबर प्लेट बनवले बनवलेलं होतं, ज्याला की कुठेही सुरक्षा कवच असलेलं होलोग्राम नाहीये आणि अशा पद्धतीचे नंबर नाहीये. हे पंच केलेले नंबर प्लेट आहे जे बाहेरून डुप्लिकेट बनवलं जात आहे. अशा पद्धतीचे नंबर प्लेट कुणीही लावून घेऊ नका. गाडी तुमची आहे का सर? गाडी कोणाची आहे ही? ही गाडी कोणाची आहे सर? या की या गाडीचे मालक तुम्ही आहेत का? तुम्ही अशा पद्धतीचे बाहेरून नंबर प्लेट बसवलं होतं ना आधी, आता हे बसवून घेताय. हे डुप्लिकेट असतात त्यामुळे तुम्ही आता अशा पद्धतीचे बसवतायत ना?
ते नाही आपल्याला माहित नाही.
नाही म्हणजे आता हे जे आलेले आहेत होलोग्राम आणि हे, त्यासाठी तुम्ही हे बसवून घेताय, कारण पंच तर होताच ना याला, पंच होता ना पंच. हे नंबर प्लेट जे आहे ना अशा पद्धतीचे होतं ना सेम. हा, आता हे महत्वाचं म्हणजे हे होलोग्राम असणं गरजेचं आहे आणि हे नंबर. तर लक्षात ठेवा, अशा पद्धतीचे जर तुमच्या गाडीला नंबर प्लेट असेल तरी तुम्ही ते काढून आता अशा पद्धतीचे नंबर प्लेट बसवणे खूप गरजेचं झालेलं आहे. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगतो की ज्या वेळेला इथं तुम्ही याल किंवा ऑनलाईन नंबर प्लेटसाठी जेव्हा तुम्ही रजिस्टर्ड कराल तेव्हा दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी लागत आहे.
आणि एक चूक करू नका, जी चूक मी माझ्या गाडीच्या नंबर प्लेटसाठी केलेली आहे. माझ्या गाडीचा number Honda Shine M H तेरा ए डब्ल्यू अठ्ठ्याऐंशी सत्तर असा होता. मी नवीन नंबर प्लेट मिळवण्यासाठी रजिस्टर्ड केलं, त्यावेळेला माझ्या हातून एक चूक झाली. ज्या ठिकाणी वाहन कोणत्या प्रकारचं आहे, दुचाकी स्कूटर आहे का की मोटारसायकल आहे, हे जे ऑप्शन येत आहे त्या ठिकाणी माझ्या हातून चूक झालेली होती. मी माझ्या गाडीला स्कूटर होंडा शाईन असताना म्हणजे मोटारसायकल असताना होंडा शाईन निवडण्याऐवजी मी स्कूटर निवडलो होतो. त्यामुळे माझ्या गाडीला दोन्ही नंबर प्लेट जे आहेत ते असे पुढे एक अशा पद्धतीची यायला पाहिजे, मात्र दोन्ही नंबर प्लेट जे आहेत ते अशा मोठ्या प्रकारचे तयार झाले इथं. आणि जेव्हा मी इथं बसवण्यासाठी आलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी चूक केलेली आहे. त्यामुळे मला पुन्हा एकदा डबल पैसा भरून मला नंबर प्लेट नव्यानं बनवून घ्यावी लागली आणि ती किचकट प्रक्रिया आहे. लगेच नंबर प्लेट पुन्हा बनत नाही, त्याला आरटीओ ला पाठवावं लागतंय. चालू नंबर प्लेट जे आहे ते आता तुम्ही जे फुटेज पाहताय त्याला नव्यानं केलेल्या नंबर प्लेटला ती नंबर प्लेट गाडीला बसवावी लागली आणि प्रोसेस पूर्ण करावी लागली आधी बसवलंय म्हणून. त्यावेळेला ते आरटीओ ला रजिस्टर्ड झालं. पुन्हा ती नंबर प्लेट काढून डॅमेज करून पूर्णपणे, जसं तुम्ही आता व्हिडिओ पाहताय की डॅमेज करून नव्यानं प्रक्रिया करावी लागली आणि विशेष म्हणजे त्याला पूर्णपणे अप्रूव्ड घ्यावं लागलं आरटीओ कडून आणि या मॅझॉन कंपनीकडून. जोपर्यंत अप्रुव्हल येत नाही तोपर्यंत तुमच्या गाडीची नवीन नंबर प्लेट तयार होत नाही. लक्षात ठेवा, एकदा अशा प्रकारचे बसवलेले नंबर प्लेट पुन्हा जर तुटले, बघा हे नंबर प्लेट अशा पद्धतीने सुद्धा काही ठिकाणी बनवले जात असतात, परंतु हा होलोग्राम असलेला नंबर प्लेट फार गरजेचं आहे एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच्या खाली असलेला हा नंबर अत्यंत महत्वाचं कार्य करत आहे. त्यामुळे हे H S R P म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्टर्ड प्लेट असं याला म्हटलं जात आहे. जे जुने गाड्या आहेत असे दोन हजार एकोणीसशे पूर्वीचे, त्या गाड्यांना ते नंबर प्लेट लावणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. पाहू शकता की हे गाडी अशीच अडून आलेली आहे ज्याला पंचिंग नंबर तर आहे, नंबर सेम दिसतोय आत्ताच्या प्रणालीचे नंबर प्लेट आले तसे, परंतु याला होलोग्राम नसल्या कारणाने हे नंबर प्लेट काढून पुन्हा एकदा होलोग्राम असलेले नंबर प्लेट लावावे लागत आहेत. म्हणून तुम्ही लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेला तुमच्या गाड्यांना असे नंबर प्लेट लावायचे आहे त्या त्या वेळेला अधिकृत एजंट्स मार्फतच, म्हणजे जे आरटीओ न ठरवून दिलेले आहेत, तो सोलापूरसाठी एकमेव आहे रिअल मॅझॉन कंपनी, त्यांच्याच वेबसाईटवरून तुम्ही रजिस्टर्ड करूनच नंबर प्लेट बसवा. बाहेर अनेक ठिकाणी डुप्लिकेट लोक बनवून देत आहेत, अनेक जण आम्ही करून देतो म्हणून काही ठिकाणी व्हॉट्सअपवरती मेसेज सुद्धा टाकत आहेत, परंतु त्यांच्या या आश्वासनाला बळी पडू नका. रजिस्टर्ड नंबर प्लेटच बसवणं गरजेचं आहे, ते म्हणजे आरटीओ कडून जे इथं बनवलं जात आहे त्याच नंबर प्लेटला. सोलापुरातील ताई चौकात हा पत्ता आहे. तुम्ही आम्ही या बातमीच्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळी माहिती देऊया, त्या वेबसाईटवर जाऊनच तुम्ही नंबर प्लेट क्लिक करा आणि नंबर प्लेट नव्यानं बनवा. याबाबत अधिक माहिती देताना इथले जे ऑपरेटर आहेत ते काय माहिती देत आहेत ते पहा.
नमस्कार, मी महेश श्रीगिरी बोलतोय. आता एका कस्टमरचा एक प्रॉब्लेम झालेला आहे. हा हा प्रॉब्लेम आहे की हा ही गाडी आहे बाईक आहे, तर त्यांनी तिथं चूज करताना नाही का स्कूटरचं लोक ऑप्शन निवडले, त्याच्यामुळे त्यांना हा प्लेट आलेला आहे. तर कृपया तुम्ही जर नाही का जर नंबर प्लेट जर अ, निवडत असेल तर तिथं नाही का ऑप्शन असतो, बाईक असेल तर बाईकचं निवडा आणि जर नाही का स्कूटर असेल तर स्कूटरचं निवडा.
हम्म. अन्यथा काय प्रॉब्लेम येणार आहे?
अन्यथा जर नाही का तुम्ही जर असं जर निवडलं तर तुम्हाला परत नाही का हे क- क- ह्याला कम H S R पीच्या पोर्टलला जाऊन री ऑर्डर करावं लागेल आणि तुम्हाला परत नाही का तुम्हाला अ, जो प्रोसेस फी आहे तो तुम्हाला नाही का परत चार्ज होणार.
हा, म्हणजे मोठी प्रोसेस आणि किचकट आहे सगळं हे.
हां हां आणि तुम्हाला नाही का त्याचा प्रॉब्लेम होणार, तुम्ही डबल काम लागणार.
बरं, हे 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 नंबर कशाचे असणार आहेत?
आणि हे
इथं जो नंबर दाखवलाय ते नंबर काय काम करताय?
हां हे लेझ लेझर कोड आहे.
हा,
जेव्हा नाही का वाहना वाहनच्या नाही का पोर्टलमध्ये जेव्हा चेक करलं जाईल तेव्हा नाही का तुमची पूर्ण डिटेल्स ह्याच्यातनं निघून निघेल.
अच्छा.
हो.
जर एखाद्यानं नंबर प्लेट डुप्लिकेट असा बनवला आणि लावला तर काय फरक पडेल?
हे- जर एखादा जर नाही का जर असं जर नाही का डुप्लिकेट नंबर प्लेट लावला तर त्याला परत नाही का तो नंबर प्लेट नाही का शासनाने दिलेला अ, एक तर नाही का त्यांना नाही का ट्रॉफिकडनं दंड बसेल आणि दुसरी गोष्ट त्यांना परत हे नंबर प्लेट त्यांना लावण्यासाठी अधिकृत आधी हां अधिकृत नंबर प्लेट लावायचे हे अ, शासनाने नियम काढलेला आहे.
हा हा, म्हणजे अधिकृतच नंबरला प्लेट लावणे गरजेचं आहे. जर कुणी बाहेरून असे डुप्लिकेट पंच करून देतो आणि बसवतो म्हणला तर काय करायचं?
नाही, तसं नाही का अधिकृत नाही आहे.
म्हणजे आरटीओ कारवाई करणार.
हां हां आर टी ओ कारवाई.
हा, ते दाखवा जरा.
I P code असते.
हम्म, ते दाखवा. पाहिलं की या ठिकाणचे ऑपरेटर जे आहेत, मेन इथले सुपरवायझर आहेत, त्यांनी कशा पद्धतीने माहिती दिलेली आहे. माझ्या गाडीला चूक झाली होती, मी जेव्हा अप्लाय केलो त्यावेळेला, मात्र ही चूक तुम्ही करू नका, अन्यथा फार मोठ्या किचकट प्रणाली प्रोसेसला तुम तुम्हाला तोंड द्यावे लागेल. मला माहिती होतं, यांनी थोडीशी माहिती दिली, मदत केली म्हणून हे सगळं शक्य झालं. पुन्हा एकदा मला नंबर बसवण्यासाठी मोठी किचकट प्रक्रिया पार पाडावी लागली. मात्र तुमच्याकडून जर अशी चूक झाली तर तुम्हाला पुन्हा एकदा पैशांचं तर भुर्दंड पडणारच आहे. त्यावेळेला मात्र प्रोसेस सुद्धा आहे ती खूप लेंदी आहे, खूप मोठी प्रोसेस आहे. त्यामुळे तुम्ही नंबर प्लेट बनवताना, अर्ज करताना, ऍप्लिकेशन करताना ऑनलाईन फार काळजीपूर्वक करा, कुठेही चूक करू नका. चूक केली तर तुम्हालाच पुन्हा एकदा नंबर प्लेटसाठी पैशांचा भुर्दंड आणि इतर त्रास सोसावा लागणार आहे. आझादी बचाव न्यूजसाठी यासीन शेख, इम्रान सगरी, सोलापूर.